तसेच आमचे मार्गदर्शक डॉक्टर RP Patil sir व तसेच स्मिता देशमुख मॅडम व अर्चना पाटील मॅडम शिक्षण देण्यासाठी उपस्थित या उद्देशाने उपस्थित झालो आहेत. तरी आम्हाला आपल्या शाळेविषयी मार्गदर्शन करावे अशी नम्र.
आदिवासी अकादमी समाजकार्य विभाग आमच्या या ठिकाणी आपल्या नंदुरबार शहरामध्ये प्रथम वर्षच आपल्या याचे संचालक माननीय किशोर पवार सर हे आहेत. त्याचसोबत आमचे एकलव्य प्रशिक्षण केंद्र आणि आमच्या आदिवासी अकादमीचे प्रशासकीय समन्वयक म्हणून RP Patil sir या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचसोबत आम्ही प्राध्यापक मी हर्षल चौरे सर, प्राध्यापक अर्चना पाटील मॅडम आणि स्मिता देशमुख मॅडम हे फॅकल्टी मेंबर आपल्या या संस्थेत विद्यार्थ्यांचे जे समाजातले असे गरजू घटक आहेत त्यांच्या जीवनाविषयी अभ्यास त्यांच्या
त्याच्याजवळ बसून घ्या तुम्ही.
तरी या निवासी मतिमंद मुलींच्या शाळेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत माननीय Bhaskar Kuwar सर, त्याचसोबत या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून ज्ञानेश्वर कोळी सर आहेत. आम्ही आमच्या समाजकार्य विभागाअंतर्गत सर आपले स्वागत करतो सर आणि आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपल्या संस्थेचे जे पूर्ण कार्य आहे सर ते जाणून घेऊ.
धर्मदाय आयुक्ताकडे आपण त्याची नोंदणी केलेली असते. संस्था नोंदणी म्हणतो त्याला. 1850 व 1960 या दोन रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आपल्याला घ्यावं लागतात, एक ट्रस्ट आणि एक संस्थेचं. पहिले आपल्याला संस्था नोंदणी करावं लागते, मग संस्थेनंतर आपण ट्रस्ट बनवतो. तुम्ही कुठे गेले दोन सर्टिफिकेटवर संस्था असते आपली. त्याच्यानंतर आपण आपण सदस्य वाढवणे या गोष्टी संस्थांनंतर करत राहतो. संस्थेचे वेगवेगळे ठराव होतात, त्या ठरावात संस्था शाळा चालवेल, काय उपक्रम राबवेल, त्यांच्या मर्जीने नाही करत संस्था. संस्थेला आपल्याला ठराव घ्यावा लागतात. आता अध्यक्ष यांनी म्हटलं माझ्या मर्जीने एक करून टाकणं. एक प्रोसिडिंग बुक असते, प्रोसिडिंग बुक ते कायदेशीर लिहिलं जातं आणि मग त्यानुसार त्यामध्ये काही नसेल का मी सांगू शकत नाही, कारण काही विद्यार्थ्यांनी पण असू शकत त्या घटना. तुम्हाला हळूहळू ते शिकेल सगळं, ते येईल तुमच्या अभ्यासक्रमात. त्याच्या अंतर्गत आपण हे वेगवेगळे उपक्रम चालवतो, शाळा, वेगवेगळे कॉलेजेस. आणि मग आपल्याला शासनाकडनं असं कुठलंही एक रुपयाचे अनुदान नाही सध्या. शासन अनुदान देऊ शकतं, बऱ्याच शाळा अनुदानित आहेत, काही नॉर्मल शाळा आहेत त्यांना अनुदान आहे, त्यांना काही दिव्यांग शाळा अजून तात्काळ ठेवले शासनाने. सतत तपासणी करणं, सतत अधिकारी येणं या गोष्टींमुळे परत 2 महिन्यात तपासणी होईल, परत 4 महिन्यात तपासणी होईल, खरंच विद्यार्थी आहेत का, खोटे आहेत का, याचा सगळं पाठपुरावा केल्यानंतर कुठेतरी शासन एक मर्यादेवर येते की आपल्याला अनुदान द्यायचे. तर आमची जवळपास निश्चित झाली की बुवा अनुदान तुम्हाला मिळेल, तो अजून एक 4 वेळ आहे. तर एवढे मी संस्थेबद्दल आणि शाळेबद्दल दोन्ही प्रकारची तुम्हाला माहिती दिली आहे. तुम्हाला अजून काय माहिती पाहिजे तर वेगळ्या पद्धतीने त्या मॅडम मुलांच्या शाळेत मृत्यू होत असेल. ठीक आहे. अजून कोणाला काय वेगळं वाटतं तर विचारा, काय अडचण नाही.